गेल्या आठवड्यामध्ये फलटणमध्ये माजी विधान परिषद सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांचे बंधू संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या घरावर जवळपास तीन ते चार दिवस छापा टाकण्यात आला. या छाप्याचे सत्र पूर्ण झाल्यानंतर रामराजे नाईक निंबाळकर यांनी त्यांच्या सोशल मीडियाच्या स्टेटसला सुरुवात तुम्ही केली पण याचा शेवट मीच करणार असे स्टेटस ठेवले होते. हा नेमका इशारा कोणाला याबाबत राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू होती. याच गोष्टीवर बोलत असताना कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये झालेल्या एका जाहीर कार्यक्रमात राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी रामराजे नाईक निंबाळकर यांच्यावर टीकेची झोड उठवली आहे. यावेळी बोलत असताना ते म्हणाले, काही दिवसापूर्वी एक स्टेटस जोरदार व्हायरल होत होता. सुरुवात तुम्ही केली, आता शेवट मीच करणार, परंतु सुरुवात तुम्ही केली होती पण नियतीने तुमचा शेवट केला, असा टोला यावेळी जयकुमार गोरे यांनी रामराजे नाईक निंबाळकर यांचे नाव न घेता लगवला. लोकांनी कधीही विश्वासाचे राजकारण केले नाही. ज्या अजितदादांनी उमेदवारी जाहीर केली ती उमेदवारी नाकारून दुसरीकडे उमेदवारी घेतली गेली. सत्तेशिवाय माणसं जगू शकत नाहीत. मी मागे एकदा सांगितलं होतं, आता यमानंच फरमान काढले आहे. आता यमानं जी आर काढला आहे. जोपर्यंत यांनी केलेली पापे फिटत नाही तोपर्यंत स्मशानभूमीत यायचं नाही, असं जयकुमार गोरे यांनी सांगितलं.
तेव्हा सुडाचं राजकारण करावं या मताचा मी नाही. अनेकांनी मला त्रास दिला, अनेकांनी मला, आपण सगळे अनुभवले. म्हणजे ही निवडणूक व्हायच्या आधी अगदी महिनाभर जयकुमार गोरेवर गुन्हा दाखल करून आत टाकता येते का ह्याचा प्रयत्न केला होता, पण परमेश्वराने नीतीनं न्याय दिला. आपण सगळ्यांनी बघितलं आणि नीतीनं शिकवली. एक पोस्ट वाचली परवा आणि खूप व्हायरल झाली की आता सुरुवात तुम्ही केली, शेवट मी करणार. अरे सुरुवात तुम्ही केली होती आणि नियतीने तुमचा शेवट केला आहे, नियतीने शेवट केला. कधीही विश्वासात नाही. अरे ज्या अजितदादांनी उमेदवारी जाहीर केली, अजितदादांनी तिकीट जाहीर केलं, ते तिकीट नाकारून म्हणजे यायला जमलं, जायला जमलं, कन्फ्युजन. सत्तेशिवाय ही माणसं जगूच शकत नाही. इकडची सत्ता येते तर एक पाय इकडं, तिकडची सत्ता येते तर एक पाय इकडं, त्याला कळत नव्हतं. आणि शेवटी बघितलं काय परिस्थिती झाली. त्यामुळे अशी माणसं आपण सगळ्यांनी अनुभवली. मला आपल्याला एवढंच सांगायचंय, सत्तेत आली म्हणून आपण सुडाचं राजकारण कधी करायचं नाही. माझी भूमिका ती नाही, मी तुम्हाला क्लिअर सांगतो, पण आपण नियतीने सोडू नका. ज्यांनी मला राजकारणातून संपवण्याचा पण केला, ज्यांनी मला राजकारणातून संपवण्यासाठी सातत्याने वीस वर्ष प्रयत्न केले, मी मागे एकदा सांगितलं की मला यमानं फरमान काढले, यमानं देवानं काय काढलंय? यमानच काढलाय जी आर. काय काढलाय? पूर्वी पोटाला येतं ना आपल्या, नातू पोटाला आलाय, पणतू पोटाला आलाय, मग त्रास व्हायचा, मग त्याचं काय करायचं ते नाव ठेवायचं काय असंच काय तिकडं नाव असंच काय तर माहिती नाही मला, म्हणजे त्याला काय म्हणत नाही आपण, ते पोटाला यायचं नातू बिटू. आता काय सांगितलं तेव्हा आजारी केलेली नातवाला ठेवायला लागायची पहिले. आता यमानं काय सांगितलंय, जोपर्यंत यानं केलेलं पाप फिटत नाही तो स्मशानभूमीत न्यायचं नाही. काढून टाकलं जे आहे. त्यामुळे आपण नाही भानगडीत पडायचं, हे ठरवलं यमानं काय करायचं, आपण नाही भानगडीत पडायचं. आता आपल्याला एक लक्षात घ्या, आता एवढी सगळी ताकद असली आपल्याला विकासाचं राजकारण करायला लागतं.
बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.